तर आज आपण बनवूया मुळ्याचा पराठा. सर्वप्रथम मुळा किसणीवर बारीक किसून घेतला आणि मग मी त्यामध्ये मीठ ॲड केले आणि थोडा वेळ ते साईडला ठेवून दिले. मग मी परातीत पीठ, मीठ आणि तेल योग्य प्रमाणात टाकले आणि पाणी ॲड करून पीठ अशा प्रकारे मळून घेतले. मग मी सुती कपड्यामध्ये मुळा टाकून त्यातलं सर्व पाणी गाळून घेतले. त्यानंतर मी एका बाउलमध्ये किसून घेतलेला मुळा, त्याचबरोबर लसणाची पेस्ट, मिरची, हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि आमसूल पावडर ॲड केली. त्याचबरोबर मी कोथिंबीरसुद्धा ॲड केली. सर्व साहित्य व्यवस्थित एकत्र करून घेतले. मग मी अशा प्रकारे एक गोळा लाटून घेतला आणि त्यामध्ये तयार केलेलं सारण टाकलं आणि वरून अजून एक पोळी ॲड केली आणि हलकत अशी लाटून घेतली. मग मी तव्यावर तूप टाकले. त्यावर मी हा पराठा खरपूस असा भाजून घेतला दोन्ही बाजूने. पहा माझे पराठे किती छान झाले आहेत आणि मऊ लुसलुशीत झाले आहेत. चला तर मग या तुम्ही पण खायला मुळ्याचा पराठा. Please subscribe.